मराठी भाषेचा उद्भव, विकास, योगदान, साहित्यिक वारसा आणि वैशिष्ट्ये. एक. उद्भव आणि ऐतिहासिक विकास. मराठी भाषेचा उगम इ स पाचशे ते सातशेच्या दरम्यान झाला, जेव्हा ती महाराष्ट्री प्राकृत आणि अपभ्रंश या प्राचीन भाषांमधून विकसित झाली. ही भाषा इंडो युरोपीय भाषाकुळातील इंडो आर्यन शाखेतील आहे आणि तिचा संबंध संस्कृत, पाली, प्राकृत या भाषांशी जोडला जातो. प्रारंभिक साक्ष. करीतोळ शके नऊशे पाच, इ स नऊशे त्र्याहत्तर शिलालेख श्रवणबेळगाव येथील श्रीमद चामुंडेराय करिविले हे मराठीतील पहिले वाक्य मानले जाते. इ स पहिल्या शतकातील हा ग्रंथ मराठीच्या प्राचीन स्वरूपाचा पुरावा मानला जातो. लीळाचरित्र तेरावे शतक हे मराठीतील पहिले चरित्र ग्रंथ असून महानुभाव संप्रदायाने रचलेल्या या ग्रंथात भाषेची प्रगल्भता दिसते. भाषिक प्रभाव. संस्कृत. पेशवे काळात संस्कृतचा प्रभाव वाढला, ज्यामुळे पंडिती कवितेचा उदय झाला. फारसी व इंग्रजी. शिवकालीन काळात फारसी शब्दांचा वापर झाला, तर ब्रिटिश काळात इंग्रजीचा प्रभाव पडला. दुसरे, मराठी भाषेचे योगदान. राजकीय. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठीला प्रशासनिक भाषा म्हणून स्थान दिले. सांस्कृतिक. संत कवींनी ज्ञानेश्वर, तुकाराम यांनी भक्ती साहित्याद्वारे समाज जागृती केली. शैक्षणिक. आधुनिक काळात मराठीत विज्ञान, तंत्रज्ञान आणि साहित्याचा वापर वाढत आहे. तिसऱ्या महत्त्वाचे कवी, साहित्यिक आणि महाकाव्य. कवी आणि साहित्यिक. एक. ज्ञानेश्वर, तेरावे शतक, ज्ञानेश्वरी, भगवद्गीतेचे मराठी भाषांतर हे मराठीतील पहिले महान काव्य. दोन. संत तुकाराम, सतरावे शतक, अभंग रचनांद्वारे भक्ती आणि समतेचा संदेश दिला. तीन. मुकुंदराज, विवेक सिंधू हे मराठीतील पहिले ओवीबद्ध ग्रंथ. चार. केशवसुत, आधुनिक कवी, मराठी कवितेत नवीन शैली आणली. महाकाव्य. एक. ज्ञानेश्वरी, तेरावे शतक, भक्ती आणि तत्त्वज्ञानाचे समन्वय. दोन. एकनाथी भागवत, सोळावे शतक, संत एकनाथांनी रचलेले भक्तिपर महाकाव्य. तीन. पोवाडे, शाहीर काव्यप्रकार, शिवकालीन वीररसात्मक काव्यप्रकार. चार. मराठी भाषेची वैशिष्ट्ये. भाषिक. एक. त्रिलिंगी व्यवस्था, पुल्लिंग, स्त्रीलिंग व नपुसकलिंग. दोन. देवनागरी लिपीत लिहिली जाते, मोडी लिपीचा ऐतिहासिक वापर. साहित्यिक. ओवी, अभंग, पोवाडे यांसारखे विविध छंद. लोकसाहित्य समृद्ध, लावणी, भारुडे, गोंधळ. सामाजिक. मराठी राजभाषा दिन एक मे हा महाराष्ट्रात साजरा केला जातो. आधुनिक काळातील महत्त्व. अभिजात भाषेचा दर्जा दोन हजार चोवीसमध्ये केंद्र सरकारने मान्यता दिली. आंतरराष्ट्रीय स्तरावर मराठी भाषिक समुदाय अमेरिका, युएई, इंग्लंड. चित्रपट, नाटक, डिजिटल माध्यमात मराठीचा वापर वाढत आहे. निष्कर्ष. मराठी भाषेचा इतिहास, साहित्य आणि संस्कृती ही भारतीय भाषिक वारशाचा अभिमानास्पद भाग आहे. संत कवींपासून ते आधुनिक साहित्यापर्यंत मराठीने समाजाला प्रेरणा दिली आहे. भाषेचा सन्मान करणे आणि तिचा विकास करणे हे प्रत्येक मराठी भाषिकाचे कर्तव्य आहे.